आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड चांदवड इथे सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमा सोहळा हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. महामुनी भगवान श्री कपिल मुनीजी आणि श्री गुरु चंद्रेश्वर बाबांच्या कृपा आशीर्वादानं, महंत बन्सीपुरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड चांदवड इथे सालाबादप्रमाणे श्री गुरुपौर्णिमा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हजारो भाविकांनी सात्विक भावानं सहभागी होत भगवान श्री चंद्रेश्वर महादेव आणि सद्गुरू श्री चंद्रेश्वर बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. अनेकांनी गुरुमंत्र दीक्षा घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी चंद्रेश्वर गडाचे व्यवस्थापक स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांनी हजारो भाविक भक्तांना गुरुमंत्राची दीक्षा दिली आहे. भाविकांनी व्यसनापासून दूर राहावं आणि सद्गुरूंना भूषणावह होईल असे वर्तन करावं, मातृभूमी आणि आईवडिलांची सेवा करावी, सदैव धर्माचं पालन आणि रक्षणासाठी तत्पर राहावं आदी नियमांचे जीवनामध्ये अंगीकार करावा असं प्रतिपादन स्वामीजींनी आपल्या प्रवचनात केलंय. या प्रसंगी श्री चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराच्या वतीनं सामुदायिक गुरुपूजन करण्यात आलं.
पौर्णिमा, आपण काय सांगाल?
आज गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर श्री क्षेत्र चंद्रेश्वरगड येथे हजारो भाविक या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. अनेक भाविक या ठिकाणी सद्गुरूंच्या हस्ते गुरुमंत्राची दीक्षा घेत आहेत. अतिशय मंगल असं वातावरण या निमित्तानं आज या चंद्रेश्वर गडावर आपल्याला बघायला मिळतं आहे. गुरुचं अनन्यसाधारण असं महत्त्व प्रत्येकाच्या जीवनात असतं. सर्वप्रथम आपल्याला आपले आईवडील आपले गुरु असतात, त्यानंतर मातृभूमी ही आपली गुरु असते, त्यानंतर आपल्याला शालेय शिक्षण देणारे जे शिक्षक आहेत ते आपल्या जीवनाला आकार देतात, म्हणून ते आपल्याला गुरु असतात. आणि त्यानंतर आध्यात्मिक गुरु हे आपल्याला जीवन जगण्याची कला आणि अध्यात्माचं ज्ञान देत असतात. या संपूर्ण गुरूंचं आज पूजन करण्याची ही एक प- पावन असा पर्व आज या चंद्रेश्वरगडी आपल्याला पाहायला मिळतंय. असंख्य भाविक आपापल्या भावनेनं या ठिकाणी चंद्रेश्वर महादेवाच्या चरणी आणि सद्गुरू चंद्रेश्वर बाबांच्या समाधी मंदिराचं दर्शन घेत आहे. मी या आजच्या पावन पर्वाच्या निमित्त संपूर्ण भाविकांना या गु- गुरुपौर्णिमेच्या सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने गुरु करून आपल्या जीवनाला एक निश्चित अशी ग- गती प्राप्त करून मोक्षप्राप्तीसाठी अ, मार्ग मोकळा करून घ्यावा आणि आपल्या जीवनाचा उत्कर्ष करावा. यानिमित्त सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. सेवा हाच परमधर्म आहे. या ठिकाणी बरेच दिवस सेवा झाली आमच्याकडून. आता वयामानाप्रमाणे आम्हाला सेवा नाही देता येत, तरी आम्ही त्याच्याबद्दल चंद्रेश्वर भगवानकडे माफी मागतो, कारण त्यांनी आम्हाला सेवा करण्याचा भरपूर अवधी मिळाला आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी केली. आणि आजही परत पुन्हा जी सेवा करणारी मंडळी, सेवाधारी जी मंडळी आहे ती अगदी सेवा मनोभावे सेवा करतात. आणि आता इथं माझ्या दृष्टीने, माझ्या माहितीप्रमाणे इथं गुरुपौर्णिमेला सर्वात मोठा उच्चांक मोडले गेलेला आहे. अशी ही गुरुपौर्णिमा, कारण चंद्रेश्वर भगवान हे जागृत देवस्थान, जागृत स्थान आहे, स्वयंभू देवस्थान आहे. लोकांना मांडलिकेशिवाय चा-, त्या तालुक्याचं मांडलिक असून सुद्धा काही लोकांना त्याची आत्तापर्यंत कुठल्याच प्रकारची लोकं दक्षता घेत नव्हती, परंतु आता बरीच लोकं वळली इकडं, वळली तर त्यांना त्याचा फायदा पण मिळतो. तुम्हाला तुमची सेवा केली तर त्या सेवा केल्याशिवाय मेवा काय मिळणार नाही, अशी या चंद्रेश्वर भगवानची अशी आख्यायिका आहे.
आज तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल?
आज गुरुपौर्णिमेचं निमित्त साधूनच आम्ही आज चंद्रेश्वर दर्शनासाठी आलेलो आहे. खूप आनंद वाटतोय सगळेजण आलेलो असल्यामुळे आम्ही.
आज त्यातल्या त्यात गुरूंचं दर्शन बी झालं आम्हाला. जिथे आम्ही गुरूंचं दर्शन पण घेतलं, आमच्या नशिबात दर्शन पण होतं आज.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.